नमस्कार नाशिककर, तुमच्यासाठी घेऊन आलोय वन आणि two B H K premium flat at Nashik Road. हा आहे तुमचा living area with attach balcony. तसेच हा रेडी पझेशन फ्लॅट असून वन बी एच के फक्त बावीस लाखापासून पुढे. सुंदर असा किचन तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे विथ अटॅच ड्राय बाल्कनी. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. हा आहे तुमचा first master bedroom with attach washroom.
नाशिक सिंधी पंचायतीची सर्वसाधारण सभा संपन्न. चेट्रीचंड भगवान झुलेलाल जयंती निमित्त बैठक. नाशिक शहरातील सिंधी समाजाची नाशिक सिंधी पंचायतीची सर्वसाधारण सभा संपन्न झाली आहे. नाशिक काठे गल्ली तपोवन रोडवरील सिंधी समाजाच्या रामी भवन हॉलमध्ये रविवारी दहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता ही बैठक पार पडली. सर्वप्रथम भगवान झुलेलाल जयंती यांची आरती करण्यात येऊन बैठकीस सुरुवात झाली. यावेळी झुलेलाल पतसंस्थेत बहुमताने निवडून आलेल्या चेअरमन रतन चावला, उपाध्यक्ष हरीश देवानी, हेमंत वाजिरानी, किशोर कारडा, चंद्रकांत वेन्सियानी, गोपाल सचदेव, डॉक्टर कंचन लोकवानी, रितिका कलानी, कन्हैयालाल कलानी यांचा सत्कार करण्यात आले. बैठकीत पंचायतीचे मागील काळात झालेल्या काळात केलेल्या कामांचे इतिवृत्त वाचण्यात आले. ऑडिट रिपोर्ट मंजूर करणे तसेच इतर विषय सर्व संमतीने एकमताने विषय मंजूर करण्यात आले. येत्या दहा एप्रिल रोजी साजरी होणाऱ्या भगवान झुलेलाल जयंती चेट्रीचंड महोत्सव कशा प्रकारे मोठ्या उत्साहात साजरा होईल यावर चर्चा करण्यात आली. यावेळी नाशिक सिंधी पंचायतीचे अध्यक्ष प्रकाश आहुजा, उपाध्यक्ष श्याम मोटवानी, हासानंद करमचंदानी, दीपक धीरवाणी, सेक्रेटरी शंकर जयसिंगानी, सह सेक्रेटरी सतीश पंजवानी, हेमंत भोजवानी, अनिल आहुजा, खजिनदार महेश नागपाल, किशन अडवाणी, अशोक पंजाबी, भगवान मोटवानी, हेमंत पमनानी, दीपक आहुजा, माखीजा कन्हैयालाल, मुकेश वळेचा, जॉनी वळेचा, राजेश हिराणी, किशन परमानी, कन्हैयालाल माखीजा, राजू पंजाबी आदी उपस्थित होते.